शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
आपल्या यूट्यूब चॅनलचे आज 8000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तरी आपल्या सर्वांचे आभार. आणि आपण कोणत्या ठिकाणाहून व्हिडिओ पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. दिनांक 23/12/2025, वार मंगळवारचे बाजारभाव. फळांचे बाजारभाव. डाळिंब एक्सपोर्ट 100 ते 240 रुपये. कलिंगड 8 ते 16 रुपये. पेरू 12 ते 40 रुपये. खरबूज 10 ते 30 रुपये. पपई 10 ते 30 रुपये. चिकू 10 ते 75 रुपये. मोसंबी 10 ते 30 रुपये. संत्री 10 ते 75 रुपये. सीताफळ 8 ते 55 रुपये. लिंबू 10 ते 20 रुपये. स्वीटकॉर्न 10 ते 20 रुपये. अंजीर 70 ते 150 रुपये. ॲपल बोर 12 ते 35 रुपये. भाजीपाला बाजारभाव. टोमॅटो 15 ते 30 रुपये. कारले 20 ते 45 रुपये. शिमला 15 ते 42 रुपये. दोडका 20 ते 38 रुपये. काकडी 12 ते 22 रुपये. हिरवी काकडी 12 ते 20 रुपये. वांगे 15 ते 30 रुपये. जळगाव वांगी 12 ते 32 रुपये. भरीत वांगे 10 ते 25 रुपये. मिरची 15 ते 40 रुपये. दुधी भोपळा 5 ते 10 रुपये. शेवगा 100 ते 210 रुपये. घेवडा 12 ते 25 रुपये. भेंडी 25 ते 55 रुपये. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाल्याची तसेच फळझाडांची रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांची बुकिंग करू शकता. गवार 30 ते 80 रुपये. फ्लावर 5 ते 10 रुपये. कोबी 10 ते 15 रुपये. बीन्स 15 ते 30 रुपये. चवळी 10 ते 28 रुपये. भुईमुग 30 ते 75 रुपये. राजमा 20 ते 30 रुपये. तोंडली 30 ते 60 रुपये. आले 20 ते 40 रुपये.
डांगर 7 ते 13 रुपये. कोहळा 10 ते 35 रुपये. बीट 12 ते 18 रुपये. मुळा 5 ते 16 रुपये गड्डी. गाजर 10 ते 36 रुपये. ढेमसे 20 ते 36 रुपये. घोसाळे 10 ते 22 रुपये. वाटाणा 15 ते 30 रुपये. कांदापात 5 ते 12 रुपये जुडी. मेथी 2 ते 4 रुपये जुडी. पालक 5 ते 8 रुपये जुडी. कोथिंबीर 2 ते 5 रुपये जुडी. शेपू 2 ते 7 रुपये जुडी. कांदा बाजारभाव. जुना कांदा 5 ते 18 रुपये, नवीन कांदा 7 ते 20 रुपये. फुलांचे बाजारभाव. भगवा झेंडू 10 ते 26 रुपये. पिवळा झेंडू 12 ते 30 रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.